आज बनवलं मस्त असं कोल्हापुरी झणझणीत मटण. तर चला पाहू रेसिपी. तर मी इथं चार कांदे घेतलेत, सात दहा बारा लसणाच्या पाकळ्या, ओलं खोबरं तर ते अर्ध वाटी, आणि हे पाऊण किलो मटण आहे. तर ते चला तर कुकरमध्ये आता तेल घेतले दोन पळी आणि साईडला पाहू शकता ते कांदे घेतले होते मी, तर मसाल्यासाठी ते चिरून भाजत टाकलेत. तर कांदा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. तर दोन पळी तेल, त्यानंतर मसाले. तर आता एक चमचा छोटा मसाल्यामधला मोहरी, तर पाहू शकता मोहरी छान तडतडली. एक चमचा जिरं टाकलं, त्यानंतर थोडासा तव्यावरचाच कांदा टाकला. तर आता मटण याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मटण तर छान याला दोन मिनटं परतवून घेतलं. तर पाहू शकता गरम झालं होतं तेल, किती धूर निघत होता त्याच्यातून. तर छान असा कलर चेंज होतो मटणाचा, एकदम असं पांढरं पांढरं दिसायला लागतं. त्यानंतर हळद, तर हळद दोन चम्मच, आणि आता ही हळद मिक्स करून घ्यायची. मटणापुरतं मीठ, आता हे छान मिक्स करायचं एक मिनिटभर. मीठ टाकल्यानं मटणाला पाणी सुटतं, तर पाहू शकता. एक मिनिटभर परतवून घ्यायचं हे. आता हे पाणी सुटलेलं आहे मटणाला छान. त्यानंतर आता घरचं लाल तिखट, तर चार चमच वापरलेत मी छोटेसे. तर नवीनच मसाला आहे, तर तो खूप तिखट राहतो, तर थोडा कमी वापरायचा. जर तुम्ही दोन चमच वापरत असाल तर एकच चमचा वापरायचा. त्यानंतर आलं, लसूण, खोबरं तेही तव्यावरती भाजून घेतलं. पाहू शकता कांदा लाल झालेला आहे. हे आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता चिकनला मटणाला पाणी सुटलं आहे. सारखं सारखं चिकनच येते, कारण मला मटण नाही आवडत, पण साहेबांना आवडतं त्यामुळं आणलं आहे ते, पण ते तोंडात चिकनच येतं माझ्या. तर आवडती गोष्ट ही माझ्या, जी मला बिलकुल नाही आवडत. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी गरम पाणी घालायचं आहे. तर चार ग्लास पाणी घातलं मी. गरम पाणी घातल्यानं मटणाला रस्स्याला छान तरी येते. मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर आता सुक्या मटणाची तयारी. तर गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन पळी तेल घेतलं आहे. तेल गरम झालं छान आता. त्यानंतर एक मोठा कांदा घेतला आहे लांबट चिरून. तर मसाल्यामध्ये कांदा लांबट चिरून टाकला तर खायला छान लागतो तो मसाल्यातला कांदा सुक्या मटणाचा. तर बारीक करूनही तुम्ही घेऊ शकता, त्या आम्हाला असंच आवडतं. कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा झालेला आहे, पाहू शकता. तर जास्त पण याला काळपट करायचं नाही आहे. त्यानंतर मसाले, हळद एक चमचा. तर मटण शिजवतानाही हळद टाकलेली आहे, तिखट टाकलेलं आहे. छोटे चार चम्मच लाल तिखट. तर याच्यामध्ये मी कुठल्याही गरम मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. तर जो मसाला बनवला आहे त्याच्यामध्ये सगळं आहे, सगळे मसाले आहेत. तर फक्त जो मसाला बनवला आहे तोच वापरायचा आहे. आणि कांदा, खोबरं, आलं लसूण आणि तिखट तेलात टाकायचं, त्यामुळं तरी छान येते. तर आता हा मिक्स वाटलेला मसाला, तर अर्धा मसाला टाकला आहे मी याच्यामध्ये. तर सुकं बनवायचं आहे. आता हे तेलामध्ये मिक्स करायचं सगळं आणि मसाल्यापुरतं मीठ टाकायचं. तर पाहू शकता, तर मीठ टाकलं आहे मी आणि एक मिनिटभर परतवून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण लावून एक पाच मिनटं ठेवून द्यायचं. तर मसाल्याला तेल सुट सुटलं पाहिजे. तर मसाला छान शिजला तर भाजीला चव छान येते. तर पाहू शकता पाच मिनटं झालेत, छान मसाल्याला तेल सुटले आणि कलर पाहू शकता लाल. तर कुकर ही थंड झालं आहे, तीन शिट्ट्या करून घेतलेत. आणि मटण आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे मसाल्यात, मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा रस्साही टाकायचा, तर चव छान लागते. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरून थोडासा रस्सा आणि एक पाच मिनटं झाकण लावून ठेवून द्यायचं मीडियम गॅसवरती. तर जो मसाला आहे तो मटणामध्ये मसाल्यामध्ये मटणही छान शिजतं. वरून कोथिंबीर. तर तयार आहे आपलं मटण, सुकं मटण. त्यानंतर कुकर ठेवला रश्श्यासाठी. तर पहिलेच त्याला फोडणी घातली होती मटण शिजवताना. आता जो मसाला आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये, रश्श्यामध्ये. मसाला मिक्सर मिक्सरच्या भांड्याला राहिला होता, तर पाणी गरम पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि तेही घेतलं. तर रस्सा तुम्हाला कसा दाटसर हवा, पातळ हवा त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर आमच्याकडे पातळच खातात, पातळ आवडतो कारण पितात रस्सा, त्यामुळं. आणि एक दहा मिनटं छान उकळून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं, कारण मटण शिजवतानाही मीठ घातलं होतं त्यामुळं चाकून बघायचं आणि मीठ घालायचं. त्यानंतर कोथिंबीर आणि एक दहा मिनटं छान उकळून घ्यायचं. तर पाहू शकता रस्सा तयार आहे, सुकं मटण. तर तयार आपली मटणाची रेसिपी. तर पाहू शकता सुकं मटण, वरून छान कोथिंबीर, त्यानंतर रस्सा, मटणाचा रस्सा, सोलकढी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सहा सांगा. भात व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुलांना खायची होती चपाती, साहेबांना भाकरी आणि सोबत कांदा लिंबू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.